आज जरा उत्तप्पा नाही, उपम्याऐवजी ते डोशाचं बॅटर होतं उत्तप्प्याचं. मग परत आज ही चटणी बनवली, फ्रेश बनवली आत्ता. आणि इथे उत्तप्पा बनवते. प्रशांतजींसाठी अंडे उकळताय इकडे. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज योगा क्लासला मी बऱ्यापैकी लेट झाले. दादांसाठी उपमा बनवत होते, प्रशांतजींची पण बघून इच्छा झाली खाण्याची, तरी मी बोलतेच आहे बघा. तर त्यांच्यासाठी पण उपमा बनवला, उपमाच बोलते मी, उत्तप्पा. प्रशांतजी म्हणे मी पण खाऊ का, म्हटलं मग खा ना. त्यांना पण एक दोन बनवून दिले आणि त्याच्यामुळे लेट झाले. म्हटलं जाऊ द्या, काही नाही. 21 वेळेस ओंकाराचं उच्चारण केलं जातं. आणि हो, एक दोन ताई मला बोलल्या आहे की तुझं योगा क्लासचं पण आम्हाला आमच्याशी शेअर कर बो. योग क्लासचं कसंही परमिशन घेणं गरजेचं आहे. आता जी क्लास घेते तिला जरी ऑब्जेक्शन नसेल, पण ज्या येतात त्यांना ऑब्जेक्शन असू शकतं. तरी पण मी आज विचारेल आणि ती हो म्हटली तर उद्या नक्की शेअर करेल. चला आता पहिले मी तर जॉईन करून घेते, कारण की मी झाली आहे लेट. योगा क्लासवरून आल्यानंतर स्वयंपाक अर्धा केला मी, कारण पोळ्या कशा गरम गरमच छान लागतात. इकडे ना एवढे चांगले गहू आणि एवढे चांगलं पीठ पण भेटत नाही, तर त्याच्यामुळे त्या पोळ्या ना गरम गरमच चांगल्या लागतात. तर मी कणिक भिजवून ठेवली आहे, मुगाची डाळ आणि मेथीची भाजी स्वयंपाक केला. त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि मी जस्ट स्किन केअर केलं आणि हा ड्रेस वेअर केला. आणि आता जरा <clears throat> माझं रुटीन चेकअप आहे, त्याच्यासाठी मला बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे दवाखान्यामध्ये जायचं आहे. आणि प्रशांतजींना मी विचारलं होतं तुम्ही येऊ शकाल का, की माझं मी ओला उबरने जाऊ. पण लकीली प्रशांतजी बोलले की नाही नाही, मी येतो आणि मी तुला घेऊन जाईल असं. तर प्रशांतजी देखील आलेले आहे. तर ते काहीतरी काम करताय, त्यांचं तेवढं काम झालं, मेल वगैरे काहीतरी चेक करताय, ते झालं करून की मग आम्ही जाणार आहोत माझ्या रुटीन चेकअपसाठी. पवार सरांनी माझ्यासाठी वेळ काढला त्याबद्दल त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि आलो आम्ही डायग्नॉस्टिक सेंटरला. माझी बरेच वर्ड बोलताना टंग जी आहे ती स्लिप होत असते, तशी आत्ताही स्लिप होत होती. ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडेल, म्हणजे काही मैत्रिणी काळजीपोटी मला विचारतील की काय चेकअप हवा. तर ॲक्च्युली मी LIC plan एक घेतला आहे, मग त्याच्या अकॉर्डिंग काही टेस्ट आपल्या करायच्या असतात. तर <clears throat> त्यांनी आपल्याला जिथे सांगितलेलं असतं त्या सेंटरला येऊन मग टेस्ट करायच्या असतात. तर त्यांनी मला विचारलं होतं तुम्ही कुठल्या एरियात राहता, त्या एरियात. हां, तुमच्यापैकी कोणी कोणी LICच्या पॉलिसीज घेतल्या आहे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता.
कारण की पॉलिसी घेतली तरी ह्या सगळ्या टेस्ट करावे लागतात. Blood sample, urine sample, ECG, आपलं वेट, हाईट, BP, जो की माझा ऑलवेज नॉर्मलच असतो BP. 110, 120/80चा रेशो नॉर्मल रेशो आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना कल्पना देखील असेल. आता इथं माझं ब्लड घेतलं जातं आहे, जे की मी बघणार नाही, दुसरीकडे बघेल. एवढं काही नसतं, खूप बारीक निडल असते, <laughs> फीलही होत नाही, मलाही नाही फील झालं. You don't understand Hindi?
नाही मॅडम, हिंदी.
<laughs> आणि माझ्या सगळ्या टेस्ट करून झाल्या आणि मला फास्टिंग टेस्टसाठी बोलवलं होतं. टेस्ट झाल्यानंतर चॉकलेट तो बनता है. पवार सरांनी मला चॉकलेट घेऊन दिलं आहे. मला तरी वाटलं नव्हतं की इतका वेळ लागेल, पण बरंच test, blood sample, urine sample, त्यानंतर ECG.
तरी शी नाही घेतली ते बरं अजून.
प्लीज प्रशांत.
ते पण लागतं ना, असं टेस्ट तर करताना पाहिजे.
Thank you Prashantji, तुम्ही माझ्यासाठी वेळ काढला तुमच्या बिझी शेड्यूलमधून. हॅलो एव्हरीवन म्हणू शकता.
हॅलो एव्हरीवन. जरी तुझ्या बरोबर आहे तरी माझं माइंड पूर्ण साईटवर आहे, असं झालेलं आहे.
बरं बरं, मला सोडून द्या डीमार्टला आणि तुम्ही चालले जा, मी ऑटोने जाईल घरी. प्रशांतजींना भूक लागली तर आम्ही MRCBमध्ये आलेलो आहोत, जिथे की नॉनव्हेजचे खूप सगळे प्रकार मिळतात. मला नाही काही नॉनव्हेज खायचं, मी प्रशांतजींना बोलले की मी घरी जाऊनच जेवण करेल. तर हे बघा, खूपच वेगवेगळ्या प्रकारचे चिकन आहे. Mutton, today special mutton dhalcha, dry prawns curry. काय माहिती आता प्रशांतजी काय घेता. हे व्हेज आहे I think. नाही नाही, चिकन रोस्ट चिकन पण आहे बघा. प्रॉन्स फ्राय आहे, हे प्रॉन्स आहे I think, पण ते खूप ऑइली असणार आहे. हे राहू fish fry, pepper chicken. Pepper chicken घेत आहे प्रशांतजी. 190 रुपयामध्ये 250 ग्राम पेपर चिकन, म्हणजे बऱ्यापैकी महागच आहे नाही का. I think चिकनचं काय रेट आहे, 200 रुपये वगैरे किलो चिकन मिळत असेल. तर आता प्रशांतजी इथे पेपर चिकन घेत आहे त्यांना खाण्यासाठी, कारण त्यांना मला ड्रॉप करून साईटवर जायचं आहे आणि त्यांना भूक लागली आहे. तर ते बोलले MRCB गव्हर्नमेंटचं आहे आणि इथे सगळं खूप सगळे नॉनव्हेज व्हेज दोन्ही आयटम आहेत. मी स्वतःसाठी चिकन घेतला, मग ते माझ्यासाठी पण ते बिर्याणी घेतात. दादांना बिर्याणी नाही खाता येणार, कारण बिर्याणीमध्ये कसं खूप मोकळा राईस असतो, तर मग ते त्यांना ठसका लागण्याची भीती असते. तर त्यांच्यासाठी रात्री बनवण्यासाठी चिकन घेतलं. ते पेपर चिकन मी पॅकेट ओपन करून प्रशांतजींना खायला देते, कारण त्यांना असं साईटवर जायचं आहे आणि त्यांना भूक लागली आहे. आणि खूप टेस्टी आणि यमी आहे पेपर चिकनची. मी देखील टेस्ट घेतली तर छान आहे. मेड प्लसमध्ये जात आहोत. प्रशांतजींनी इथून आहे ना आईला खोकल्याची बाटली आणली होती आणि तिचा खोकला गेला. तर <laughs> तिचं म्हणणं गेला आहे, पण बुवा मला चांगली वाटली ती बाटली, तर अजून एक घेऊन यायला लावली आईने. मग ती बॉटल घ्यायला आलो आहे मेड प्लसमध्ये खोकल्याच्या औषधाची. दादांसाठी एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या मला, त्यासाठी आम्ही आता डीमार्टमध्ये आलो आहे. दादांसाठी टी शर्ट घ्यायचे होते त्यांना. ते त्यांचे जे शर्ट आहे बंडी शर्ट, त्याच्याने खूप थंडी वाजते, त्याच्यामुळे आम्ही दादांना टी शर्ट घ्यायला डीमार्टला आलो आहे आता. मी डीमार्टमध्ये मधून मी दादांसाठी टी शर्ट घेतले. ते तर असं टी शर्ट आत्ताच घालायला लागले माझ्या घरी आल्यापासून. ते पांढरे शर्ट घालतात, ज्याला की बंडी म्हणतात, आणि ते खूप पातळ आहे, तर त्यांना खूप गरम होतं. पण आता लागली आहे सवय इथे आल्यापासून रोज टी शर्ट घालायची. तर मग त्यांना म्हटलं घाला आता तुम्ही, नाही तर ते घरी काय शर्टलेसच थांबतात, त्यांच्या घरी बसता राहतात, शर्टलेस राहतात, जे की आईला नाही आवडत. पण आता त्यांचं वय झालंय, 80 क्रॉस केलेलं आहे त्यांनी, पण तरी आईला नाही आवडत, उघडे बसता उघडे बसता अशी म्हणत राहते. मग आई मला चार चार वेळेस सांगते, आता तू त्यांना सांग बरं का की घरी गेल्यावर पण टी शर्ट घाला, घरी गेल्यावर पण टी शर्ट घाला. तर मग आता आमच्याकडे वेळ नाही, प्रशांतजी फार बिझी असता की बाहेर कुठे जाऊन शॉपिंग करण्याची मनस्थिती नाही. आणि डीमार्टमध्ये मिळतात, चांगल्या क्वालिटीचेही मिळतात, आणि त्यांना कुठे जायचंय, त्यांनी एकदा घातले पाहिजे, खात्री झाली पाहिजे की हो घालता, मग नंतर घेऊ. तर डीमार्टमध्ये मी पाहिले होते मागच्या वेळेस, चांगल्या क्वालिटीचे पण होते. मग तिथून त्यांना 2 टी शर्ट घेतले आणि लॅपटॉप बॅग आणि अजून एक दोनच वस्तू घेतल्या. अजून घ्यायचं होतं पण प्रशांतजींची मीटिंग आहे आणि त्यांना सारखे कॉल येत होते बिचारे, तरी वेळात वेळ काढून आले. माझ्या ते टेस्ट करायलाही बराच वेळ लागला. Thank you so much Prashantji.
तर वेळ गेला, पण आता कसं आहे, नोकरी जरी महत्वाची असली तरी नोकरीपेक्षा बायको खूप महत्वाची आहे. मग बायको महत्वाची म्हणून तिला जन्म दिलेले तिचे आईवडील पण महत्वाचे.
<laughs> हां चला, तर आता मी
त्यांना त्यांच्यासाठी या समजा वेळ घातला तर ते काय आपलं कर्तव्यच आहे असं समजायचं आणि तसं काम करायचं.
बरोबर आहे, खरं आहे ते. मी प्रशांतजींना सांगितलं होतं की माझं मी जाते चेकअप करायला, पण तुम्हाला मी नेहमीच सांगते आपले प्रशांतजी खूप केअरिंग आहेत. ते बोलले नाही नाही मी येईल म्हणे. आणि मीटिंगचं अचानक डिसाईड झालं त्यांचं. ठीक आहे चला, आता पोहोचलो आम्ही, जातील ते, बाहेरच उतरते मी, कारण की ते गाडी वळून घेऊन देते, मग बोलते. आईचा फोन आला होता, दादांना थम्सअप पिण्याची इच्छा होते, तर दादांसाठी थम्सअप घ्यायचंय. तर तोपर्यंत आम्ही डीमार्टमधून बाहेर निघून गेलो होतो आईचा फोन आला तेव्हा. तर मी आता सोसायटीच्या विजेता शॉपमध्ये मिळेल का मला? विजेतामध्ये मिळून जाईल थम्सअप. मी जसं काल परवाही तुम्हाला सांगितलं, म्हातारपण म्हणजे लहान मुलं जशी असतात तसे. बघा बुवा, मी सांगितलं म्हणजे असं ते काही म्हणणार तर नाही तसं, पण घेऊन जाते विजेतातून आणि आईसाठी पण काहीतरी घेते. तिला खाण्याच्या गोष्टी तेवढा इंटरेस्ट नसतो, पण मग मी आणत राहते तरी सुद्धा. मी आणते, प्रशांतजी रोज घरी येत आणि काही नाही तर काही घेऊन येता. माझे वडील कालच असे म्हणत होते, बाई एक दिवस तरी असं आहे का म्हणे का ते खाली हात घरी आले, काही नाही तर काही त्यांच्या हातामध्ये राहतच म्हणे, काही नाही तर काही ते घेऊनच येतात असं म्हणत होते. प्रशांतजींना फार कॉल येत होते, मग मी त्यांना म्हटलं की मी जाते गेटवर, मला उतरून द्या. तर मग त्यांनी मला उतरवून दिलं गेटवर आणि गेले ते. मीटिंगला जाणं गरजेचं होतं त्यांना ॲक्च्युली. माझ्यामुळे बिचाऱ्यांचा खूप वेळ गेला. हट्टी ते ऐकत नाही, नाही नाही मी येतो मी येतो. मजा दादांसाठी घेतलं थम्सअप आणि आईसाठी खिरवस घेतला. इकडे जुन्नू म्हणतात त्याला तेलुगूमध्ये, आपल्याकडे खरवस म्हटलं जातं. आणि श्रीखंड देखील घेतलं आहे. आज उद्या श्रीखंडपुरी करण्याचा बेत आहे माझा. मिल्की मिस्टचं श्रीखंड घेतलं आहे. 2:30 वाजलेले आहे आणि आज जो व्हिडिओ अपलोड करायचा ना, म्हणजे आज बघा, आज आहे मंगळवार आणि तारीख आहे 24. तर अद्याप मी तो एडिट केलेला नाही आहे. तर सध्या तर विशेष असं काही होत नाही आहे. आई वडिलांबरोबर जो टाईम स्पेंड करते थोडंफार तेच तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता घरी गेल्या गेल्या दादांना थम्सअप प्यायला देते, आईला खिरवस खायला देते आणि मग एका तासामध्ये व्हिडिओ एडिट करून अपलोड करते तुमच्यापर्यंत. हा व्हिडिओ येईपर्यंत तर तुम्ही तो बघितलेला असणार आहे. घराबाहेर पडलं की खूप वेळ जातो. पिशवी माझी बरीच हेवी झाली आहे, जी खांद्याला टांगली आहे. आई ग, धावपळ धावपळ. त्यांना बिचाऱ्यांना एकटं सोडून बाहेर जायची इच्छा नाही होत, पण मग ते दवाखान्यात जायचं होतं. तरी मला प्रशांतजी म्हटले यांना घेऊन जायचं का? म्हटलं आपल्याला दवाखान्यात किती वेळ लागेल आणि किती नाही, आणि सिनियर सिटीजनला असं दवाखान्यात विनाकारण घेऊन जाणंही त्यांच्या हेल्थच्या दृष्टीने चांगलं नाही आहे, नाही का? आणि कारमध्ये किती वेळ बसणार ते, म्हणून मी नको म्हटलं. तर 5 मिनिटात आता मी पोहोचेल घरामध्ये. माझा पूर्णपणे जाम झाला, बापरे.
आणि माझा लंच पण झालेला नाही आहे. प्रशांतजींनी माझ्यासाठी बिर्याणी घेतली आहे, दादांसाठी चिकन घेतले, कारण दादांना मी म्हटलं तसं बिर्याणी खायला ठसका जाण्याची भीती असते, खूप मोकळा राईस असतो ना. आणि आईसाठी मी घेतलंय श्रीखंड. आई नाहीच म्हणते, खोकला खोकला, कालच तुम्हाला सांगितलं ना, खूप सगळे पदार्थ खायला ती नाही म्हणते, कारण की ती सांगते मला याच्याने खोकला येतो. पण कसं तरी रावण्या पावण्या करून 1-2 चमचे मी तिला खाऊच घालेल श्रीखंड. आज म्हणा उद्या म्हणा श्रीखंडपुरी करेल तिच्यासाठी, ती जेव्हा म्हणेल तेव्हा. सांग इकडे बघूनच सांग. छान आहे. आवडलं? मी जसं प्रशांतजींचे 2 टी शर्ट जे की नवेच होते, त्यांनी इवन घडी पण मोडलेली नव्हती कधी, तेच मी दादांना सध्या घालायला देते घरात. तर मी त्यांना असं कळू नाही दिलं की मी बाहेरून घेऊन आले. जस्ट त्यांना म्हटलं दादा हे घालून बघा हो. तर मी इथे त्यांना टी शर्ट घालून बघते. तर हा जो आत्ता मी घातला ना, ते बोलले बाई याचा रंग म्हणजे त्यांना तो कदाचित आवडला नसणार आहे म्हणून. तर मी काय त्यांना सांगितलं नाही की मी हे नवीन घेऊन आले तुमच्यासाठी, आधी म्हटलं नाही तर मग हे ट्रायच करणार नाही. तर जे 2-3 टी शर्ट घालून घेऊन आले ना मी, तर ते मी त्यांना आधी घालून बघायला लावले. ते म्हणे कशासाठी कशासाठी, म्हटलं 5 मिनटं तुम्ही घालून तर बघा, मला बघायचे कसे दिसता, कोणता छान दिसतो, असं लाडीगोडी लावून मी त्यांना 2-3 टी शर्ट जे आणले ते ट्राय केले, कारण की मला साईज बघायची होती, कारण की कसं साईज परफेक्ट नसेल तर मग एक्सचेंज वगैरे करून आणायला लगेच. तर मी इथे टी शर्ट ट्राय केले आणि त्यांना जेव्हा कळलं की हे टी शर्ट मी त्यांच्यासाठी आणले तर ते माझ्यावर खूप म्हणजे खूप ओरडले, मला खूप रागवले. जेव्हा मी टी शर्ट घेऊन आले तर दादांना बिलकुल नाही आवडलं. आणि जसं की मी सांगते की प्रत्येक ठिकाणचे नियम हे वेगवेगळे असतात. मंदिरामध्ये आरती चालू आहे, मी मंदिरामध्ये नाही गेली कारण की मी नॉनव्हेज खाल्लं आहे. मंदिर वेगळं आहे, इकडे मंदिर आहे. मी गायींना पोळ्या घातल्या, आई दर्शन करते बिचारी आई. आणि दादा मला खूप रागवले टी शर्ट आणल्याबद्दल. मी त्यांना म्हटले बरं तुम्ही घालू नका, पण मला नुसतं साईज बघू द्या. तर मग चेक केली साईज आणि त्यांना थम्सअप वगैरे प्यायला दिलं. त्यानंतर स्वयंपाक केला आणि आता गाईंना पोळ्या घेऊन आली. अजून प्रशांतजी आलेले नाही आहे, जेवणं बाकी आहे. तर आईन मी मंदिरामध्ये आलो होतो आता. का चल आई. हां, कोण प्रसाद दाखवता, देवाला नैवेद्य दाखवता आणि करता की काय त्यांचं त्यांनाच माहिती, परंतु ते पडदे लावून घेता. आपल्या चप्पल कुठे आहे?
माझी इकडे तुझे काही इथंच आहे ना.
अच्छा,
मोबाईल आहे का दोन्ही बी?
ॲक्च्युली हां घेतले घेतले. ॲक्च्युली दादा घरात एकटे, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबलो नाही. जस्ट गाईला पोळ्या घातल्या आणि दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो, कारण की दादा घरामध्ये एकटे आहेत. चल घातली का मम्मा? हो.
तर <clears throat> मागे एक दोन व्हिडिओमध्ये मी बोलली होती ना, का पडदे लावून घेता, तर ज्या ताईंना माहिती होतं ना त्या बोलल्या होता की ताई देवाला नैवेद्य दाखवताना तसे पडदे लावता असं. तर ठीक आहे, पण दिवसातनं बऱ्याचदा देव तर काय एवढं इतका वेळेस देवाला नैवेद्य दाखवता.
त्याच्या गावाकडची पद्धत.
हा हा, जिकडचे तिकडची पद्धत, पण खूपदा खूपदा असंच होतं की देवा मी मंदिरात जाते आणि पडदे लावलेले असतात.
जे त्याच्या देवाची गावाची पद्धत राहते.
मी नामस्मरण करते, आपलं मेन जे काम आहे ते करते, गायींना पोळ्या वगैरे खाऊ घालून निघून येते. किती छान हवा सुटली बघ ना आई, असं वाटतं ना बसावं मस्त, ही हवा फील करावी.
हा. तिथं कोणाची सांगा.
आईला बिचारीला खूप थंडी वाजते. आई म्हणे कुणी स्वेटर नाही घातलंय. म्हटलं तर आईची प्रकृतीच एवढी जाम झाली आहे, त्याच्यामुळे तिला खूप थंडी वाजते. ॲक्च्युली मला सुद्धा थंडीचा प्रॉब्लेम आहे, मला देखील खूप थंडी वाजते, पण इतकी नाहीच आहे आत्ता. ते बघ आहे बघ समोरून येणाऱ्या लेडीजकडे आई स्वेटर आहे, स्कार्फ आहे, आहे आहे आईला जोडी कोणीतरी आहे.
हा, आहे.
चला तर आता 7:30 वाजले असतील I think. Prashantji तर काय अजून आले नाही आहे. आता वरती गेल्यावर दादांना विचारते जेवता का, काय म्हणता काय नाही, नाही तर मग प्रशांतजींची वाट बघता दादा. चला दुसऱ्या फोनवर फोन आलाय.